जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय झाल्यावर पुन्हा एकटं राहणं खूप अवघड आहे. हक्क गाजवण्याअगोदर त्या नात्याची कर्तव्ये पार पाडायला शिकले पाहिजे, तेव्हा त्या हक्काला किंमत राहते. काही नात्यांना नाव नसते, पण त्यांची किंमत अनमोल असते. सर्वात जास्त दुःख फक्त त्यालाच होतं जो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभावत असतो. संकट हा जगातील असा जादूगर आहे जो एका क्षणात आपले कोण आणि परके कोण दाखवून देतो. समाधानी राहणं हेच जगातलं सगळ्यात मोठं सुख आहे. झाडाचं तुटलेलं पानही खुश असतं नव्या पानाला जीवन देण्यासाठी जागा मोकळी केली म्हणून. वेळेची वेळेवर वेळोवेळी कदर केली तर वेळ पण आपल्याला वेळ आली की वेळेवर वेळोवेळी चांगला वेळ दाखवत राहतो. सुख म्हणजे काय? कालच्या दिवसाची खंत नसणे, आजचा दिवस स्वतःच्या मर्जीने जगणे आणि उद्याची चिंता न करणे. आपण फक्त आनंदात राहावे, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतात. वाईट विचारांचं गवत हे आपोआप माजते, चांगल्या गोष्टी नेहमी पेराव्या लागतात. आपण शब्दांना स्पर्श करू शकत नाही, मात्र मनाला स्पर्श करण्याची ताकद शब्दात असते. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख. पैसा म्हणजे सर्वस्व नाही, पण असा निरर्थक संदेश देण्याआधी तुम्ही पुरेसा पैसा कमावला आहे ना याची खात्री करून घ्या. आपला हिस्सा मागून तर पहा, सर्व नाती बेनकाब होऊन जातील आणि आपला हिस्सा सोडून तर पहा, सर्व काटे गुलाब होऊन जातील. स्वतःच्या दुःखाचा स्वतःलाच सांत्वन करता आलं पाहिजे, आणखी कोणाची गरज भासत नाही मग. तपासून घ्या शब्दांना उच्चारण्याआधी, कारण कुठलाच खोटरब्बर जिभेवर चालत नाही. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच खरा ह्या जगात टिकतो. मॅच्युरिटी म्हणजे फार काही नसतं, फक्त आपल्या असण्याचा कोणाला त्रास होऊ नये एवढी काळजी घ्यायची. अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध असते तिची किंमत कमी होत जाते, त्यामुळे वेगळे बना. सुख आणि दुःख हे आयुष्यातले ऋतू आहेत, ह्यात फरक फक्त इतकाच आहे, यांच्या येण्या जाण्याचा काळ निश्चित नसतो. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. वळून कोणी पाहिलं नाही म्हणून माडावरच्या चाफ्याचं अडलं नाही, शेवटी पानांनीही साथ सोडली पण पठ्ठ्यानं बहरणं सोडलं नाही.
ज्यांनी जे समजलं तसाच आहे मी. प्रत्येकाला आवडेन असा थोडी आहे मी. माझ्या देवाला माहीत आहे किती चूक आणि किती बरोबर आहे मी. रिकामं पॉकेट कधीच यशाच्या आड येत नाही, तर रिकामं डोकं आणि रिकामे मन यशाच्या मार्गात अडसर बनते. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. व्यथा मनातील सांगताना, शब्द शब्द पानावर सांडताना मीच गुन्हेगार ठरलो माझी बाजू मांडताना. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरील अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं चांगलं होईल. जिथे तुमचं असणं नसण्याबरोबर असतं, तिथे तुमचं नसणंच चांगलं असतं. दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे. सगळे खुश राहावेत म्हणून मी सगळ्यांना वेळ देतो. मनात भरपूर दुःख असूनही मी सगळ्यांसमोर हसत खेळत राहतो. काय माहीत माझ्या नशिबात काय आहे, कारण सगळ्यांसाठी सगळं करून मी सगळ्यांसाठी वाईट होऊन जातो. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रू न लढताही जिंकतो. म्हणून शिवतंत्र सांगते, जोडता नाही आले तर जोडू नका, पण आपल्या लोकांना तोडू नका. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटतं. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरच पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगावे तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचतात. माळी दररोज रोपांना पाणी देतो, पण फळ फुले फक्त त्या ऋतूच्या प्रमाणे येतात. म्हणूनच आयुष्यात संयम हा ठेवलाच पाहिजे. प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावर होणारच आहे. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहीत असते ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द कोरला जातो. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार भिकारी नसावेत. चांगलेच होणार आहे हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. संकट हे पाण्यासारखं असतं, ते तुम्हाला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसं पोहायचं ते शिकवण्यासाठी आलेलं असतं. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. मनाशी जोडलेले प्रत्येक नातं खरंच खूप भावनिक असतं. दूर असेल जरी कोणीतरी, मनाने मात्र जवळचं असतं.
जगावे तर बुद्धिबळातल्या वजिरासारखे, कारण अख्ख्या खेळात समोरचा बादशहाला भीती आणि दहशत ही वजिराचीच असते, राजाची नाही. जेव्हा सगळंच संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. माणसाच्या मानसिक दुर्बलतेचे मुख्य कारण हे त्यांच्या आजूबाजूची माणसेच असतात. जे सहज मिळतं ते शेवटपर्यंत टिकत नाही आणि जे शेवटपर्यंत टिकतं ते सहज मिळत नाही. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली पाहिजे. संयम ही जीवनातील खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढेच तुमचे यश मोठे असेल. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नये, कारण ज्या गोष्टी मोजल्या जातात त्या नक्कीच संपतात.